नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टच सांगितलं. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळणार का? उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टच सांगितलं. बघा, महाराष्ट्र फार्मर्स स्कीम काय आहे. येत्या काही दिवसांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून जोरदार मोर्चे आणि बांधणी केली जात आहे. दोनही गटामध्ये उमेदवारांबाबत चाचपणी सुरू झाली आहे. बंद दाराआड जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये खलबत सुरू आहे. असे असतानाच आता महायुती सरकार या ठिकाणी आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून कामाला लागली असल्याचे दिसत आहे. या लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात मोठा फटका बसला आहे. असाच फटका विधानसभा निवडणुकीत बसू नये यासाठी महायुतीने आता सावध भूमिका घेतली आहे. सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, महिलांना, सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी सरकारने या ठिकाणी प्रयत्न सुरू केले आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून सर्वसामान्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या घोषणा झाल्यात. बघा, या शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे थकीत वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्यातील तब्बल 44 लाख शेतकऱ्यांना शासनाच्या या निर्णयाचा फायदा होणार आहे. तसेच सरकार शेतकऱ्यांना मोफत अन दिवसासुद्धा वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना देखील सुरू करणार आहे. याचाही फायदा राज्यातील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे. तसेच सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. बघा पुढे, याशिवाय इतरही अनेक योजनांची घोषणा नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा देखील लाभ मिळणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह अशा चर्चा या ठिकाणी सुरू झाल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार अशा चर्चा सध्या जोर धरत आहेत.
मात्र या चर्चामध्ये कितपत सत्य आहे, खरंच वर्तमान सरकार असा निर्णय घेणार आहे का, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि या संदर्भात आता स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी माहिती दिली आहे. शेतकरी कर्जमाफी संदर्भात अजित पवार यांना एका पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला असता अजितदादांनी यावर सूचक विधान केले आहे. उपमुख्यमंत्री महोदय यांनी झेपेल तेवढाच खर्च केला पाहिजे अशा शब्दात उत्तर देत या ठिकाणी राज्य सरकार कर्जमाफी देण्याच्या स्थितीत नसल्याचे स्पष्ट केले आहे. एकंदरीत राज्याची आर्थिक स्थिती भक्कम नसल्याचे सांगत वर्तमान महायुती सरकारने अप्रत्यक्षरित्या शेतकरी कर्जमाफीची मागणी फेटाळली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी एकूणच आत्ता सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळणार का? उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलेली भूमिका काय होती ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.